Khadakwasla धरण साखळीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर मुठा नदीमध्ये सोडलेल्या पाण्यामुळे वारजेमधील स्मशानभूमीमागे असलेल्या Tushar Manohar Barate यांच्या गोठ्यामधील 15 गाय, बैल, गायचे वासरू असे गोवंश पाण्यात बुडून दगावल्याची घटना समोर आली. तर त्याच्या शेजारी असलेल्या लाकडाची वखार, एक lathe machine, पत्र्याचे शेड आणि भिंतीचेही नुकसान झाले. या ठिकाणी सर्वपक्षीय नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट देऊन मालकाचे सांत्वन केले. तर मंडल अधिकारी वर्षा वाडेकर, तलाठी प्रगती मोरे, प्रमोद जांभळे यांनी पंचनामा करून जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर केला. याबाबत गोठ्याचे मालक तुषार बराटे यांच्याशी चेकमेट टाइम्सने बातचीत केली असता त्यांनी सांगितले की,
रात्री 12 वाजता मी इथं चक्कर मारून गेलो होतो गोट्यावरती. त्यावेळेस पाणी काही एवढं नव्हतं, पार पुलाच्या खाली मशानभूमीच्या खाली पाणी होतं. रात्री अचानक यांनी पाणी कधी सोडलं, काय सोडलं याचा कोणालाच तपास नाही. त्याच्यामध्ये जवळजवळ माझी 15 जनावरं दगावलेली आहेत. माझं जवळजवळ माझं सांगता येणार नाही असं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये. मी आज 8 ते 10 वर्ष झाले मी जनावरं सांभाळतोय. एक जनावरापासून मी आज एवढी जनावरं केली होती, पण त्याचं आज यांच्या भोंगळ कारभारामुळं जीव त्यात गेलेला आहे माझा. बैलच माझे जवळजवळ तीन ते 4 बैलं होती खिलारी, 4 बैलं होती खिलारी आणि गाय होत्या 9-10, वासरं होती लहान 2-3, हे सगळ्यांचा त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे. वाचली त्याच्यामधली 5 जनावरं वाचली त्याच्यामध्ये, नाही तर बाकी सगळी एकदा 15 जनावरं माझी दगावलेली आहे त्याच्यामध्ये.
आता प्रशासनाने काय हालचाली केलेल्या आहेत?
प्रशासनाने आता तलाठी मॅडम येऊन गेलेले आहेत, त्यांनी पंचनामा केला आहे. सर्कल मॅडम येऊन गेलेले आहेत, यांनी पंचनामा केलेला आहे आणि पोलीस येऊन गेलेले आहेत तिथं पंचनाम्यासाठी. कलेक्टरांना सचिन दोडकेंनी कलेक्टरांना फोन केला होता, त्यांनी मदतीचं आश्वासन दिलेलं आहे. शासनाकडे आता काय मागणी आहे, माझी जनावरं तर ती परत देऊ शकत नाहीत मला, तर त्यांच्याकडे काय मागणी करून आता काय नुकसान भरपाई देते ती देते ती. हे आता जे प्रशासनच म्हणावं लागेल चुकी यांची, त्यांनी का पूर्वकल्पना कुठलीच दिलेली नाही आम्हाला, त्याच्यामुळे एवढं सगळं नुकसान झालेलं आहे आणि प्रमाणाच्या बाहेर पाणी सोडलेलं आहे.